हे वाजवणं लोकांसाठी नाही दादा, आपल्यासाठी आहे. आपली आपण करा सोडवण. मगा तुम्ही बोलता बोलता बोलले दादा, हो उसाचा घाणा जगाला तृप्त करते रस पाजून, आणि बंद झाला की दाताला दात काहीच नाही त्याला. आपलं तसंच आहे. आपल्या भजनानं लोकांना माळकरी व्हा, आपल्या कीर्तनानं लोकांना व्यसन सोडून माळी घ्यावा, आणि हे तसेच कोरे फक विठाला विठाला. म्हणून आधी आपण पिकलं पाहिजे दादा, एक लक्षात ठेवा. जसं जसं वय वयाला तसं तसं पिकलं पाहिजे. मात्र याचं उलट गणित आहे. जसं जसं वय वयाला काही काही माणसं ढिखाळायले, तर ढिखाळायले आंब्याचं काहीच होत नाही, लोणचंही होत नाही आणि वयाला रसही होत नाही, ते वाया जाते. विठाला विठाला. ज्याला परमार्थ करायचा आहे, काला करायचा आहे, त्यानं जीवनात क्षमा नावाचं शस्त्र आधी हातात धरलं पाहिजे. क्षमा शस्त्र जया नराची हाती, दुष्टतया प्रती काही करी. माऊलीला माझ्या एवढा त्रास दिला तरी माऊली म्हणतात खळांची व्यंकटी सांडू, दया सत्कर्मी रती वाढू, भूता परस्पर जडो मैत्र जीवाची. काय ताकद असत आता, केवढी क्षमा. तुकोबारायाला बोरीच्या काठीने मारलं तरी तुपाची वाटी घेऊन जातात. विठाला विठाला. म्हणून पिकलं पाहिजे, पिकलं पाहिजे दादा, एक लक्षात ठेवा. पण परमार्थात अवस्था झाली पाहिजे. एका एका विकारावर कब्जा मिळवला पाहिजे, मुरलं पाहिजे. गेल्या वर्षीचं आंब्याचं लोणचं आता खातो. आंब्याचं लोणचं खाते रायतं म्हणतो आपल्या इकडे त्याला, कोणीकडे लोणचं म्हणतात, कोणीकडे त्याला खार म्हणतात, नाही का? लोणचं आंब्याचं काय ते खार वाढू द्या फोड, वरचं टक्करही खात होतं, त्याच्यातलं ते तिखोनही खात होतं. खाल्ल्यावर तुम्हाला ते नखानं खड्डून त्याचा मदही काढत होता. आणि जेवण झाल्यावर वाटीत पाणी टाकत आणि पुन्हा त्याच्या जटानं जटा वळतो त्या कोळीच्या. बाईमध्ये अवघड झालं सांगणार, सोडूच वाटत नाही. एवढी एवढी आंब्याची कोळी सोडू वाटत नाही. सांगा, गोड लागल्यावर माणसाला लयच मजा वाटते ना. तसाच कार्यक्रम आहे तसा. हे मुरलं ना देवही त्याला सोडत नाही, समाजही सोडत नाही. विठाला विठाला. काही माणसं बोलायले की वाटते उचलून हाणू काय की नाही. काही माणसं बोलायले की इतका कर्कश म्हणजे ऐकू वाटत नाही, आणि काही बोलायले की माणसं म्हणतात नाही हो बोलू द्या हो त्याला 10 मिनिटं द्या गाऊ. विठाला विठाला विठाला.
समजा वाणी पिकली, याची प्रासादिक वाणी झाली दादा. म्हणून परमार्थामध्ये या वाणीला प्रासादिक करा. आणि ते प्रासादिक वाणी जर करायची असेल तर अखंड हिने नाम चिंतन करा आणि याच्यातून घाण येऊच देऊ नका. घाण म्हणजे अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, तयाउनी मुका बरा मी देवा. विठाला विठाला विठाला. चला सांगू लागलो काला, त्याची अवस्था आली की देवाला बोलवायची गरज नाही, काला ऑटोमॅटिकच होती. तुम्ही देवाला नको म्हणलं तरी येते. येवनी गोपाळ येत. हे शुद्ध झालं चित्त. किती शुद्ध? मृदू सभा हे नवनीत, तैसे सज्जनाचे चित्त. लोण्यासारखं मऊ आणि पांढरं शुभ्र पाहिजे, याच्यात विकारच नसला पाहिजे. मग हे आपला, हे परका, हे या जातीचा, त्या जातीचा, काहून तर परमार्थात त्याची गरजच नाही. याती कुळ माझे, याला म्हणजे मृदू सभा हे नवनीत तैसे सज्जनाचे चित्त. मालक आलाच म्हणून समजाव, झाला काला. विठाला. काला पाहू दादा, एक लक्षात ठेवा, विश्वाचा मालक जन्म झाला त्यांचा कारावासात. कारावासात जन्म झाल्याबरोबर म्हणजे मला येता नका ठेवू.
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, भजनी गोकुळाला, भजनी गोकुळाला.